आमदार राजू खरे मोहोळ मतदारसंघातील अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी, शेतकऱ्यांना धीर दिला. शेतकरी पंचनाम्यापासून व नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही अशी ग्वाही आमदार राजू खरेंनी तडका न्यूज मराठीला बोलताना म्हटलंय. ही बातमी संकलित केली आहे तडका न्यूज मराठी प्रतिनिधीने. विरोधकाच्या टीकेला प्रत्युत्तर, गेली चाळीस वर्ष विरोधकांकडे सत्ता होती, त्यांनी काय दिवे लावले हे सर्वांना माहिती आहे. मी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचं आमदार राजू खरे म्हणाले. मोहोळ तालुक्यात जून ते सप्टेंबर या कालावधीत मोठ्या प्रमाणात पडलेल्या पावसानं व नद्यांना आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांच्या विविध पीक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मोहोळ मतदारसंघातील अतिवृष्टी झालेल्या भागाला आमदार राजू खरे यांनी एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिंगोली, तरडगाव, आष्टी, नंदगाव, हिंगणी, मलिकपेठ यासह अन्य गावातील बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानीची बांधावर जाऊन पाहणी करत त्यांची व्यथा ऐकून शेतकऱ्यांना धीर देत ते होते. मोहोळ तालुक्यात जून ते सप्टेंबर महिन्यात पडलेल्या पावसामुळे व सीना नदीला आलेल्या पूर शेतकऱ्यांच्या सोयाबीन, उडीद, मका यासह अन्य पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यांना तात्काळ सरसकट पंचमी करण्या पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनाला दिले. आमदार खरे यांच्या समेत तहसीलदार सचिन मुळे, गटविकास अधिकारी विवेक जमदाडे, जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, माजी सभापती विजयराज डोंगरे, माजी उपसभापती मानाजी माने, शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, उबाठा गटाचे शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोसले आदींसह त्या त्या भागातील नेते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.